रामकृष्ण हरी ज्ञानेश्वरी अध्याय पंधरावा ओवी क्रमांक पाचशे पासून. माऊलींनी मागील ओव्यांमध्ये आपल्याला क्षर पुरुषाविषयी सांगितले. आता यापुढील ओव्यांमध्ये माऊली आपल्याला अक्षर पुरुषाची लक्षणे सांगतात. अशा प्रकारे सर्व जीव चैतन्यास क्षर असे म्हणावे. आता अक्षरांची लक्षणे कोणती ते उत्तम प्रकारे सांगतो. येथून अक्षर पुरुषाचे वर्णन करण्याकरता ज्ञाना वाचून नाश न पावणारी जी माया किंवा अज्ञान तिला अक्षर म्हणतात. त्या उपाधींशी युक्त जो परमात्मा त्याला अक्षर पुरुष असे म्हटले आहे. येथून अगोदर त्या उपाधीचे वर्णन करतात. तर अर्जुना दुसरा जो अक्षर पुरुष तो मध्यस्थ आहे. ज्याप्रमाणे सर्व पर्वतात मेरू पर्वत मध्यस्थ आहे त्याप्रमाणे परमात्मा व माया कार्य यांच्यामध्ये अक्षर पुरुषाची उपाधी जे अज्ञान ते मध्ये आहे. म्हणून तद्विशिष्ट अक्षर पुरुषाला मध्यस्थ म्हटले आहे, कारण तो मेरू पर्वत, पृथ्वी, पाताळ, स्वर्ग या तीनही लोकात सारखाच असतो. त्याप्रमाणे जो ज्ञान किंवा अज्ञान कार्य यांना समानच आहे. यथार्थ ज्ञानाने ऐक्य होणे किंवा विपरीत ज्ञानाने द्वैत पावणे या दोन स्थितीमधील जी केवळ अज्ञान स्थिती तेच ज्याचे स्वरूप होय. माती भिजवून तिचा गोळा करावा, मग तिचे भांडे घडवायचे पूर्वी तिचा मातीपणा तर गेलेला असतो व तिला मडक्याचाही आकार नसतो. त्या गोळ्याप्रमाणे या अक्षर पुरुषाची मधली स्थिती आहे. समुद्र आटल्यावर त्यात लाटाही नसतात किंवा पाणीही नसते. त्याप्रमाणे जी आकार रहित स्थिती, पार्था जागृत अवस्था जाऊन स्वप्नावस्थाही आली नाही अशी जी निद्रा अवस्था, त्याप्रमाणे याचे स्वरूप आहे. आणि जगाचा भास नाहीसा होणे व आत्मज्ञानाचा बोध न होणे या दोहोंमधील जी केवळ अज्ञान दशा तिलाच अक्षर असे म्हणतात. अमावस्येच्या दिवशी सर्व कला नाहीशा होऊन जसे चंद्राचे स्वरूप असते त्याप्रमाणे शुद्ध ज्ञान व विपरीत ज्ञान या विरहित केवळ अज्ञान असे अक्षराचे रूप आहे. हे पहा, सर्व उपाधीचा नाश झाल्यावर ज्या अज्ञानात जीवात्मा लय पावतो, ज्याप्रमाणे फळ आल्यावर झाड त्यात बीज रूपाने असते त्याप्रमाणे उपाधी व उपाधीचा स्वीकार करणारा जेथे विश्रांती घेतो त्या स्थानाला अव्यक्त असे म्हणतात. पूर्ण अज्ञान ज्या निद्रावस्थेत असते तिला बीजभाव असे म्हणतात. स्वप्न व जागृती यांना फलभाव म्हणतात. वेदांत शास्त्रात ज्या स्थितीला बीजभाव म्हणतात त्या स्थितीला अक्षर पुरुष असेही म्हणतात. आणखी जेथून विपरीत ज्ञान उत्पन्न होऊन जागृती व स्वप्न या रूपांनी फाकते, अनेक बुद्धी तरंगरूप ज्ञान जेथून निघते, जीवपणा जेथून उत्पन्न होतो, तसेच अनंत विश्वे जेथे उत्पन्न होतात त्या जीवतत्वाची व विश्वाची प्रलयकाली जेथे साम्य अवस्था होते त्या उपाधीच्या ठिकाणी म्हणजे अज्ञानाच्या ठिकाणी असणाऱ्या चैतन्याला अक्षर पुरुष म्हणतात.
दुसरा क्षर पुरुष तो जागृत अवस्थेत खेळतो. त्या जागृत स्वप्न या दोन अवस्था ज्याच्यापासून उत्पन्न होतात किंवा ज्या अवस्थेला पूर्ण अज्ञानाने भरलेली अशी निद्रावस्था म्हणतात, जिला ब्रह्मस्थिती म्हणण्याला एकच उणेपणा आहे. वीर अर्जुना, खरोखर या निद्रा अवस्थेपासून जर स्वप्न किंवा जागृती या अवस्था प्राप्त न होतील तर सुषुप्तीलाच ब्रह्मस्थिती असे म्हटले असते. पण या निद्रारूपी आकाशात प्रकृती पुरुषरूपी ढग येऊन क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ जसे जिच्या स्वप्नात दिसतात. हे असो. खालच्या बाजूला विस्तार पावणाऱ्या संसाररूपी वृक्षाचे मूळ म्हणजे अज्ञान, तेच या अक्षर पुरुषाचे रूप होय. याला पुरुष का म्हणायचे तर हा पूर्णपणे निद्रा घेतो म्हणून आणि मायारूपी नगरात हा शयन करतो म्हणून. आणि ज्या गाढ निद्रेत विकार अथवा विपरीत ज्ञान यांचा भास नसतो ते याचे स्वरूप होय. म्हणून याचा स्वभावतः किंवा ज्ञानावाचून दुसऱ्या कशानेही नाश होत नाही. म्हणून वेदांतशास्त्राच्या सिद्धांतात याच्यावर अक्षर असा आरोप केला आहे. याप्रमाणे जीवकार्य व कारण हे व्यवहार करण्यास परमात्म्याशी मायेच्या संबंधाची जरुरी असते. म्हणून या मायेचा संबंध असलेल्या चैतन्यालाच अक्षर पुरुष असे म्हणतात असे समज.